नमस्कार, मी सुवर्णा. आत्ता Malkapur ची दिंडी पहा कोठे प्रयाण झालेली आहे.
जाती आळंदी एक वार, तुकारामाची होती करे रात झाली. गावाची चगडीची लाडी मुलाला आली.
तुकारामाची होती करे, तुकारामाची होती करे, रात झाली. गावाची चले तिची लाडी गुजाला आली.
याग पंढरी करूयानी, याग पंढरी करूयानी, रात झाली.
इकडे तोंड करा.
गावाची चगणीची लाडी गुजाला आली. गुजाला गुजा गुजा.
आली पंढरी करूयानी,
आली पंढरी करूयानी, रात झाली. रात जगणीची लाडी तुझा लाली. मी डबल घेते अव, डबल येते माझ्या तोंडात.
जाती देऊला एक बार, जाती देऊला एक वार, रात झाली. गावाची चगणीची लाडी गुजाला आली.
अगं जाती
देऊला एक बार, जाती देऊला एक बार रात राजाली.
गावाची
चगणीची लाडी
उसाला
झाली.
याग माणूस जलई मे, याग माणूस जलई मे, रात राजाली. गावाची चगणीची लाडी गुजालाली.
यागे माणूस जलई यागे
माणूस जलई रात राजाली.
गावाची
मला हे गळ्यात नाही गं, सारखं आवाज.
आली पंढरी
करुयानी, आली पंढरी करुयानी राजा.
सौताला
वेला बेंड बाजा वाड्याला मौजा.
यान पंढरी करू याली बाय मी देऊला गेली सजन
राजा. सौताला
वेला बेंड बाजा वाड्याला तुझ्या.
काल म्हणलो तो वाय तुमचं हाय नरड चांगलं, माझं नाही नरड चांगलं.
दुसरी माझी ओवी ग चंद्रभागचा काळ. दुसरी माझी ओवी ग चंद्रभागचा काळ.
दुसरी माझी ओवी ग चंद्रभागचा कार.
देव माझ्या कुंडलिकाची मधी बा शिकार.
देव माझ्या पुंडलिकाची मधी बा शिकार.
देव माझ्या कुंडलिकाची मधी बा शिकार.
देव माझ्या पुंडलिकाची मधी बा शिकार.
तिसरी माझी ओवी ग गाईन तिन्ही देवा.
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 ब्रह्म विष्णू सदा शिवा सदा शिवा.
ब्रह्मा विष्णू सदा शिवा सदा शिवा.
ब्रह्म विष्णू सदा शिवा सदा शिवा.
ब्रह्मा विष्णू सदा शिवा सदा शिवा.
चौथी माझी ओवी ग गरड कमला तुपली.
चौथी माझी ओवी ग गडकामला तुपली.
चौथी माझी ओवी ग गरड कमला तुपली.
चौथी माझी ओवी ग गडकामला तुपली.
कासऱ्याच्या अंतरावर रुक्मिणा भेटली.
कासऱ्याच्या अंतरावर रुक्मिणा भेटली.
कासऱ्याच्या अंतरावर रुक्मिणा भेटली.
कासऱ्याच्या रुक्मिणा भेटली.
पाचवी माझी ओवी ग पाची पांडवाला.
पाचवी माझी होळी ग पाची पांडवाला.
पाचवी माझी ओवी ग पाची पांडवाला.
पाचवी माझी होळी ग पाची पांडवाला.
दूरपता ओव्या गाती आगा बंधवाला.
दूरपता ओव्या गाती आपल्या बंधवाला.
दूरपता ओव्या गाती आगा बंधवाला.
दूरपता ओव्या गाती आपल्या बंधवाला.
सहावी माझी ओवी ग सावंत मायाला.
सहावी माझी होळी ग सावंत मायाला.
सहावी माझी ओवी ग सावंत मायाला.
सहावी माझी होळी ग सावंत मायाला.
विठ्ठलाचा त्याने गुंफिला गळ्याला.
विठ्ठलाचा हार त्याने गुंफिला गळ्याला.
विठ्ठलाचा हार त्याने गुंफिला.
तेजे हरली तान भूक भूक वय, हरली वेतान भूक. या ग पंढरी दिली लेक लेक वय, पंढरी ग दिली लेक. गलू गलू निशाडू माती माती वय, गलूनी गसाडू माती. राई रुक्मिणा सारवती वती वय,
रुक्मिणा ग सारवती.
रंगमालाच्या
याड भीती भीती वय, मालाच्या गाड भीती.
ह्याच्यातच नाव घ्या की एक.
पंढरी गेली लेक.
नाव घ्या, नाव घ्या ह्याच्यात.
नवऱ्याचं नाव घ्या की एक मोठं.
घ्या घ्या.
मोठं नाही आम्हाला लय.
बरं घेऊ दे.
दोन चार शब्दाचा.
दोन चार शब्दात म्हणा कसं म्हणा.
पुण्यात भांडार का, पुण्यात भांडार, साताऱ्यात वर्दी, कराडात कुठलं, इस्लामपुरात म्हटलं, वाचिगावात वाटाणं, पाचीगावाचं फुटाणं, पाचीगावात फुटाणं, आयतवाडचे केळं, कुंडलची राम फळं, कुंडत घेतला बळी, भरली दातवनान कळी, भरली श्याम गावात, श्याम गावात घेतला करवंदीचा भार, दिवस उगवला नवा झार, राती आणली भोरमाळ, भोरमाळ लेणं अवघड, राती आणलं सवगड, सवगडचं मोती, नथ आणली राती, नतीचा दांडा लवचिक, डोरला आणला अवचित, डोरल्याची तोडमोड, सोनाराच्या अंगात फोड, शालूची घडी पाय बंद, फुटान रेशमी चोळी फुटाणी बंद, टिंबान हे प्रभू पाटला नाव घेतलं, लास्ट करा बंद.
टिंबा म्हणायचं हे आता.
तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा. मावशी तुम्ही बारकसं घ्या, छोटंसं घ्या, छोटंसं घ्या लवकर.
ए, छोट. ए घ्या घ्या, ए घ्या.
ए आवरा.
दमा दमा.
सणाच घ्या.
आतरवाळी पत्रवाळी पत्रवाळी भात, भातासारखं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा. आधी आळंदीला जावा, कोकणचा फणूस, फणसातला गरा, खाताना लागतो बरा, खात खात गेली सासर घरा, सासर घरच्या तुंतून तारा, अडकी त्याला घुंगार बारा, पानं खात्यात करा करा, घाम येतो दरा दरा, घाम घेती पुसून. आणि चंद्रकांत खताळाचं नाव घेती शिवा पुकळ्याच्या मांडवात बसून.
आणि म्हणते ते येत नाही.
नाव घेती एक तुका सरकाची लेक, नाव घेती नावाडी नारायण सरकाची धुवाडी, नाव घेती काशी सुखासरगराची बाची, नाव घेती घैन इटल सरकाची बहीण, नाव घेती मौज शिवाजी खताळाची बाहुज, वरण पडतं सात समुद्राचं पाणी आणि आत नाहती कांत खताळाची राणी.
नाव घेते नावाडी धुवाडी बाची बहीण.
ओ तुम्ही घ्या, तुम्ही घ्या लवकर. घ्या घ्या, इकडे तोंड करा लवकर.
खोल्यात खोल्या सात खोल्या, मधल्या खोलीत खाट, खाटव गादी, गादी ऊस शिव, ऊस शिव मोर मोराव माशी, हानू कशी पायात पंजन तुलू कशी, गळ्यात हार वाकू कशी, नाकात नथ बोलू कशी, राम बसलं तुळशी पशी, हाक मारू कशी.
ती मावशी कुठे गेली? ती दुसरी मावशी एक होती की.
हे मावशी.
मन मन माते
नाही येत. मोठं राहू दे की बारकं घ्या घ्या.
बारकं घे.
हिरो.
आता मी तीच घे लागले ते.
हा हा, त्याने घेतले त्याने.
घे घे.
नाही घेतलं.
नाही घेणार होती मी.
बर म्हणा
हा म्हण,
पर घे
म्हणा.
हा म्हण म्हण म्हण.
घे घे.
त्यांनी घेतले म्हणलं.
नाही नाही घेतला अजून नाही घेतलं.
मनमन माती चितरल्या भीती आतेबाई कुटी जलमलं राम, राम गेलं 1200 रुपये आणलं 400 400 बांधली नाणीवरून पडतं सात समोरचं पाणी, खाली राहते सुनीलची.
हे नाही.